तर आज कसं शक्ती प्रदर्शन पुण्यामध्ये होणार आहे जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी कैलास पुरे यांच्याकडून, ते उपस्थित आहेत पुण्यात. अ, कैलास, आज मोठं शक्ती प्रदर्शन आपल्याला या भागात होताना दिसणार आहे, काय त्याची वैशिष्ट्य, काय अपडेट्स?
साहजिकच आहे, महाविकास आघाडीकडून यापूर्वीच अर्ज जे आहेत ते दाखल करण्यात आलेले आहेत. आज Mahayuti कडून पुण्यामध्ये अर्ज दाखल करण्यात येणार आहे.
हम्म.
भाजपचे मुरलीधर मोहोळ तर राष्ट्रवादी काँग्रेसचे शिवाजी आढळराव पाटील हे जोरदार शक्ती प्रदर्शन करत आज अर्ज दाखल करणार आहेत.
हम्म, हम्म.
मुख्यमंत्री eknath shinde, उपमुख्यमंत्री अजित पवार, devendra fadnavis या दिग्गज नेत्यांच्या उपस्थितीमध्ये सभा होणार आहे.
हम्म.
मोठं शक्ती प्रदर्शन जे आहे ते करण्याचा प्रयत्न Mahayuti कडून आज करण्यात येणार आहे. साडेनऊच्या सुमाराला शिवस्मारकाचं दर्शन घेऊन कोथरूडमधल्या मुरलीधर मोहोळ जे आहेत ते पदयात्रा सुरू करणार आहेत. त्यानंतर डेक्कन या ठिकाणी संभाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करणार आहेत आणि त्यानंतर सभा होणार आहे.
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
हम्म, हम्म.
आणि त्यानंतर मुरलीधर मोहोळ जे आहेत ते आपला अर्ज दाखल करणार आहेत. शिवाजी आढळराव पाटील हेही सभेला असणार आहेत आणि त्यानंतर ते आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत.
हां, हां.
एकंदरीतच महाविकास आघाडीने शक्ती प्रदर्शन करत अर्ज दाखल केल्यानंतर Mahayuti कडूनही तेवढंच शक्ती प्रदर्शन करत पुण्यामध्ये अर्ज दाखल करण्यात येणार आहे.
ठीक. हम्म, हम्म, हम्म.
आता पुण्यामध्ये मुरलीधर मोहोळ, काँग्रेसचे रवींद्र धंगेकर आणि वसंत मोरे यांच्यामध्ये लढत आहे, तर शिरूरमध्ये शिवाजी आढळराव पाटील विरुद्ध अमोल कोल्हे अशी सरळ लढत दिसणार आहे.
हम्म. हम्म, हम्म. बरोबर.
आणि खऱ्या अर्थाने Pune जिल्ह्यातील निवडणुकींचा माहोल जो आहे तो आता शिगेला पोहोचलेला पाहायला मिळत आहे.
हम्म, हम्म, हम्म. ठीक, ठीक, ठीक. अ, कैलास, एकंदरीत या सगळ्या अ, शक्ती प्रदर्शनाची दृश्य आपण प्रेक्षकांपर्यंत पोहोचवणार आहोत. तुर्तास धन्यवाद.